मंडळी, महाराष्ट्राच्या विधानभवनात काल एक धक्कादायक आणि लाजिरवाणा प्रकार घडलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद हा थेट हाणामारीपर्यंत गेला. फक्त शाब्दिक वाद नव्हे तर त्यांच्या समर्थकांनी थेट एकमेकांच्या अंगावर धाव घेतली आणि कपडे फाटेपर्यंत झटापट झाली. पण या वादाची खरी सुरुवात ही नेमकी कुठून झाली आणि कोणत्या वादग्रस्त विधानामुळे हा वाद पेटला आणि तो वाद कसा हळूहळू विधानभवनाच्या लॉबीपर्यंत पोहोचला, हे सगळं जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी प्रतीक्षा, तुम्ही पाहताय Pune prime news. Rashtrawadi Congress Sharadchandra Pawar गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड आणि भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद काल थेट विधानभवनाच्या लॉबीपर्यंत पोहोचला. दोघांच्या समर्थकांमध्ये कपडे फाटेपर्यंत झटापट झाली. पडळकर समर्थकांनी आव्हाडांचे निकटवर्ती असलेले नितीन देशमुख यांना लक्ष्य करत त्यांच्यावर हल्ला केल्याचे दिसून आले आणि या घटनेनंतर जितेंद्र आव्हाड यांनी माध्यमांशी बोलताना दावा केलाय की हा हल्ला मुळातच त्यांच्यावर होणार होता, पण ते टळल्याने त्यांचा कार्यकर्ता हा थेट टार्गेट झाला. पण या सगळ्या वादाची सुरुवात ही काही आठवड्यांपूर्वीच झाली होती. ती कशी, तर आपल्याकडे बैलगाडीच्या शर्यतीसाठी बक्षीस ठेवले जातात, त्याप्रमाणे धर्मांतरासाठी येणाऱ्या पादरी लोकांना ठोकण्यासाठी बक्षीस ठेवली पाहिजेत. पहिल्या पादरीला ठोकेल त्याला पाच लाखांचं बक्षीस, दुसऱ्याला मारेल त्याला चार लाखाचं आणि तिसऱ्याला मारेल त्याला तीन लाखाचं बक्षीस, तर जो कोणी पादरीचा सैराट करेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस ठेवलं पाहिजे, असं आक्षेपार्ह विधान भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी काही महिन्यांपूर्वीच केलं होतं. पडळकरांच्या या विधानावर आक्षेप घेत आमदार जितेंद्र आव्हाड यांनी सध्या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात विधानसभा अध्यक्षांकडे तक्रार करत त्यांच्यावर कारवाईची मागणी केली होती. या मागणीनंतर पडळकर यांनी आव्हाड यांना अर्बन नक्षल आणि मुस्लिमांचा एक्स म्हणत शाब्दिक हल्ला चढवला होता. त्यावर उत्तर देताना काही दिवसांपूर्वीच विधानभवन परिसरात आव्हाड यांनी मंगळसूत्र चोराचा अशा घोषणा देखील दिल्या. या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि सोशल मीडियावर दोघांचे समर्थक एकमेकांवर तुटून पडले. दोन दिवसापूर्वी विधानभवनाच्या आवारातच दोन्ही नेत्यांमध्ये प्रत्यक्ष वाद झाला होता. त्यानंतर आव्हाड यांना सोशल मीडियावरून धमक्या आल्या असल्याचे स्क्रीनशॉट त्यांनी सार्वजनिक करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना टॅग करून ट्विट केलं. या ट्विट नंतर अवघ्या काही तासांतच सायंकाळी साडेपाच ते सहाच्या दरम्यान विधानभवनाच्या लॉबीमध्ये मोठा गोंधळ झाला. गोपीचंद पडळकर यांचे समर्थक थेट आव्हाड समर्थक असलेल्या नितीन देशमुख यांच्या अंगावर धावून आले. या झटापटीत देशमुख यांचा शर्टही फाटला आणि दोन्ही बाजूंनी शिवीगाळ झाली आणि वातावरण तणावपूर्वक बनलं. ही घटना विधान भवनासारख्या गंभीर आणि लोकशाहीच्या केंद्रस्थानी घडल्यामुळे समाजातून मोठा संताप व्यक्त होत आहे. आव्हाड यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांमध्ये इतक्या कार्यकर्त्यांना पास दिला तरी कोणी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्यांना प्रवेश कसा मिळाला यांसारख्या बाबींचा यामध्ये समावेश होतो. तसेच या घटनेनंतर मध्यरात्री पोलिसांनी कारवाई करत नितीन देशमुख यांना अटक केली. या घटनेत मारहाण करणारा पडळकर समर्थक ऋषिकेश टकले यालाही अटक करण्यात आली. पण देशमुखला ताब्यात घेण्याआधी विधानभवन गेटवरच पोलीस आणि जितेंद्र आव्हाड यांच्यात मोठा वाद झाला. पोलिसांनी आव्हाड यांना फरफटत बाजूला केल्याचंही या दरम्यान पाहायला मिळालं. यानंतर आव्हाड यांनी पोलीस ठाण्यात रात्रभर आंदोलन केलं. आमदार रोहित पवारही त्यांच्या समर्थनार्थ उपस्थित होते. रोहित पवार यांनी देखील ट्विट करत सरकारवर थेट आरोप केला की ज्यांच्यावर हल्ला झाला त्यालाच अटक करण्यात आली आणि आरोपीला मात्र मोकाट सोडले गेले. पडळकर समर्थकांनी केलेल्या हल्ल्यानंतरही पोलिसांनी माझ्याच कार्यकर्त्याला उचलून नेलं अशा शब्दात जितेंद्र आव्हाड यांनी आपला संताप व्यक्त केला. विधान भवनासारख्या परिसरात दोन्ही गटांचे समर्थक एकमेकांवर तुटून पडले, हाणामारी झाली आणि या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. या वादाची पार्श्वभूमी पाहिली तर गेल्या आठवड्यात दोन्ही नेत्यांमध्ये गाडीचा दरवाजा उघडण्यावरूनही बाचाबाच झाली होती आणि त्यावेळी देखील शिवीगाळ झाली होती. त्याचा व्हिडिओही व्हायरल झाला होता. त्यामुळेच गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या वादाचे पडसाद अखेर विधानभवनाच्या लॉबीपर्यंत पोहोचले. या घटनेनंतर मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं की ही घटना अत्यंत गैर आणि लाजिरवाणी आहे. विधानभवन हे अध्यक्ष आणि सभापती यांच्या मार्गदर्शनाखाली येतं, त्यामुळे त्यांनी या घटनेची गांभीर्याने दखल घ्यावी आणि कठोर कारवाई करावी अशी विनंती त्यांनी केली आहे. विधानसभेला अशा घटना शोभणाऱ्या नाहीत असं देखील फडणवीसांनी स्पष्ट केले. विधानभवनासारख्या पवित्र लोकशाही संस्थेत जर राजकीय मतभेद हे हिंसक स्वरूप घेत असतील तर हा फक्त दोन नेत्यांमधला वाद राहत नाही, तर संपूर्ण व्यवस्थेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. जितेंद्र आव्हाड आणि गोपीचंद पडळकर यांच्यातील वाद आता फक्त भाषणापुरताच किंवा सोशल मीडियापुरताच राहिले नाही, तर थेट हाणामारीपर्यंत पोहोचलाय. या प्रकरणावर देवेंद्र फडणवीस यांनी कठोर कारवाई करण्याची मागणी केली असली तरी खरंच विधानभवनात अशी घटना पुन्हा घडणार नाही याची जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न उपस्थित होतोय. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा.